नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priya's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजही मी तुमच्यासाठी एकदम नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आता दररोज सर्वांच्या घरात शिळा भात हा उरतोच, तर त्या भातापासून नेमकं करायचं काय हा प्रश्न सगळ्यांना पडतो. आणि आज मी तुमच्यासाठी त्याच भातापासून एकदम युनिक अशी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे. आता एक वाटी शिळा भात होता, त्याला थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकून मी अशा पद्धतीने बारीक वाटून घेतलेला आहे. आता अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आणि थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं. आता जर तुमच्याकडे बारीक रवा जर नसेल, जाड रवा असेल तर तुम्ही तो भाताबरोबर पण फिरवून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीचं बॅटर तयार करायचं. 10 मिनिटासाठी रेस्टला ठेवू, तोपर्यंत एक तडका तयार करून घेऊ. आता एक चमचा तेल घेतलं, त्यात थोडेसे जिरे मोहरी घातले, ते चांगले फुलले की त्यातच पाव चमचा हिंग घातलं, तेही आता आपल्याला चांगलं फुलून घ्यायचं आणि आता हा तडका आपण भाताच्या मिश्रणावर टाकणार आहोत. आता लहान मुलं खाणार आहेत म्हणून मी हा सिंपल नाश्ता ठेवलेला आहे. तुमचे मोठे खाणार असेल तर तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या किंवा तिखटचा पण वापर करू शकता. आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि आता हे मिश्रण आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं. मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. आता त्याला थोडंसं आणखी फ्लफी करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये सोड्याचा वापर करणार आहोत. एकदम एक चिमूटभर सोडा टाकायचा. जर सोडा वापरायचा नसेल तर या ठिकाणी तुम्ही इनोचा पण वापर करू शकता आणि जर दोन्हीही नसेल वापरायचं तर नाही वापरलं तरी चालेल, तरी पण आपला नाश्ता एकदम भन्नाट बनून तयार होणार आहे. आता आप्पे पात्र गीस करून आपण ठेवलेलं आहे गॅसवरती. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच आता थोडं थोडं चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने आता आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं. आता त्याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनटं आपण हे आप्पे वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटाच्या नंतर झाकण काढून बघितलं, एकदम स्लो गॅसवर ही प्रोसिजर करायची. वरून आप्पे एकदम कोरडे झालेत. एक एक थेंब वरून तेल टाकून घेऊ. हा नाश्ता बनवण्यासाठी जास्त तेलाची पण गरज नाही आहे. आता थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आणि आप्पे आपल्याला चांगले पलटून घ्यायचे, दुसऱ्या साईडने पण ते चांगले शेकून घ्यायचे. आता अशा पद्धतीने आपला भन्नाट नाश्ता बनवून तयार झाला आणि शिरा भातही फेकला गेला नाही आणि सगळ्यांचं पोटही भरलं. ही आयडिया कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा.